नमस्कार, मी पंडित गायकवाड. मित्रांनो, सध्या राज्याच्या राजकीय घडामोडी ज्या वेगवान गतीने होताना दिसत आहेत यावरून असं दिसतंय की म्हणजे नेमकी घाई कुणाला झाली? भारतीय जनता पक्षाला झाली, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे काही नेते आहेत सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ यांना झाली की अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि त्यांचं पुत्र पार्थ पवार यांना झाली? म्हणजे काहीच कळायला मार्ग नाही. कारण की राज्यात सध्या दुखवटा पाळला जात आहेत अजित पवार यांच्या आकस्मिक निधनानंतर, कारण ते उपमुख्यमंत्री होते आणि मोठे नेते होते, त्यामुळे त्यांच्या निधनानंतर तीन दिवसाचा दुखवटा पाळला जात आहे आणि अशा या दुखवट्याच्या काळामध्ये इतक्या वेगवान पद्धतीने घडामोडी होत आहेत आणि यावरून असं अशी शंका यायला एक वाव आहे की ही इतकी घाई जी होत आहे ती नेमकी कुणाला पाहिजे. आता अशी बातमी की आज संध्याकाळी पाच वाजता सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. त्या शपथ ग्रहण समारंभाला म्हणजे कुणी मोठे नेते राष्ट्रवादीचे शरद पवार किंवा बाकीचे कोणी त्यांचे घरचे जाणार नाहीत, कारण तो एक साध्या पद्धतीने केला जाणारा कार्यक्रम असेल असं सांगितले जात आहे. परंतु असं जरी असलं तरी सुनेत्रा पवार या काल रात्रीच म्हणजे अजितदादा पवार यांचं अस्थि विसर्जन झाल्याच्या नंतर त्याच संध्याकाळी त्यांनी त्यांच्या पक्षातील म नेत्यांशी चर्चा केली अशी अशी माहिती आहे आणि त्या चर्चेनंतर त्या रात्री उशिरा मुंबईकडे रवाना झाल्यात आणि आज दुपारी दोन वाजता त्या पक्षाचे प्रमुख जे आहेत त्यांच्यासोबत चर्चा करतील, आमदारांशी चर्चा करतील आणि त्यांची गटनेतेपदी किंवा पक्षाच्या नेतेपदी निवड होईल आणि त्यानंतर मग त्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी इतक्या वेगवान पद्धतीने होत आहेत की हा म्हणजे कुणाला तरी शय देण्याचा किंवा कुणाला तरी मात करण्याचा असा हा प्रयत्न असल्याचं दिसत आहे. म्हणजे एकंदरीतच अनेक जणांना यामध्ये काहीतरी राजकारण दिसतंय किंवा यामध्ये काहीतरी वेगळाच हेतू आहे कुणाचा तरी असं वाटतंय आणि अशी चर्चा ही अनेक ठिकाणी होताना आज दिवसभर पाहायला मिळत आहे. म्हणजे की आता अजित पवार आणि शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष एक होणार होता, तो बारा तारखेला तो निर्णय म्हणजे तारीख ठरली होती की बारा तारखेला पक्षाचं विलिनीकरण होईल आणि त्यानंतर मग पुढची जी काही रणनीती असेल ती दोन्ही पक्षाचे एकत्रित नेते जे आहेत ते एकत्र बसून ते सगळं करतील. आणि एक आतली गोष्ट अशी आहे की या एकत्रित रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मग भारतीय जनता पक्षाचे जे सरकार आहे त्याला पाठिंबा द्यायचा आहे आणि सु सुप्रिया सुळे यांना केंद्रात मंत्रिपद, तसंच राज्यातील एक काही जे मंत्रिपद रिकामं आहे त्याला त्या मंत्रिपदावर जयंतराव पाटील यांची नियुक्ती, अशा पद्धतीच्या अनेक चर्चा होत होत्या, अशा अशा अशी माहिती आहे. आता नेमकं काय घडलं आणि काय नाही हे त्या बैठकीत उपस्थित असलेल्या लोकांनाच माहीत आहे. परंतु त्या बैठकीमध्ये म्हणजे जी बैठक झाली असं सांगण्यात येतं किंवा तिचं काही व्हिडिओ पण आहेत, तर त्या बैठकीमध्ये अजितदादा पवार हे एकटे दिसत आहेत त्या व्हिडिओमध्ये आणि त्यांच्यासोबत मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जयंत पाटील दिसत आहेत, त्याच्यामध्ये राजेश टोपे दिसत आहेत आणि अमोल कोल्हे दिसत आहेत. म्हणजे शरद पवार यांच्या गटाचे जास्त लोक त्यात दिसत दिसत आहेत आणि अजित पवार हे त्यांच्यासोबत चर्चा करताना दिसत आहेत. म्हणजे एकंदरीतच त्या व्हिडिओवरून असं मानायला हरकत नाही की पक्षाचं विलिनीकरण होणार होतं आणि मग त्यानंतर सध्याच्या विद्यमान सरकारला पाठिंबा देण्याचीही तयारी या पक्षाने करायला पाहिजे अशा पद्धतीचाही निर्णय जवळपास झालेला होता. मग असं सगळं असताना हे आज म्हणजे अजित पवार गेल्यानंतर ही काही जी घाई होताना दिसत आहे तर ती नेमकी का होती असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. तर याचं उत्तर शोधण्याचा जर आपण प्रयत्न केला तर अजित पवार गटातील काही बेभरवशाचे जे लोक आहेत किंवा ज्यांच्यावर विश्वास टाकता येणार नाही असे प्रामुख्याने प्रफुल्ल पटेल आहेत, सुनील तटकरे आहेत, धनंजय मुंडे आहेत आणि छगन भुजबळ पण त्याच्यामध्ये मोडले जातात. तर ह्या लोकांना शरद पवार यांच्याबरोबर पुन्हा जाणं बहुतेक मान्य नाही आणि त्यामुळे जर शरद पवार अजित पवार गेल्यानंतर जर शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या हातात हा पक्ष जाणार असेल तर मग आपलं काही खरं नाही अशी भीती या लोकांना असावी बहुतेक. आणि त्यामुळे त्यांनी सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांच्या यांचं म्हणजे मन वळवण्याचा प्रयत्न, म्हणजे आता शरद पवार यांच्या पक्षासोबत अजित पवार यांच्या गटाचं राज म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होईल का नाही हा एक प्रश्नच आहे. परंतु जो पक्ष आता सध्या आहे रा राज्याच्या सरकारमध्ये सामील आहे तर त्या पक्षावरही आपलं नियंत्रण राहावं यासाठी काही लोक प्रयत्न करताना दिसत आहेत. यामध्ये एक नरेश अरोरा यांचंही नाव येत आहे. ते नरेश अरोरा हे म्हणजे निवडणूक प्रचाराच्या वेळी ते अजित पवारांच्या सोबत होते आणि त्यांनी त्यांची बरीचशी रणनीती केलेली आहे. ते निवडणूक म्हणजे मॅ मॅनेजर आहेत, निवडणूक कशा पद्धतीने लढावी आणि काय करावं अशा पद्धतीचं जी काही सध्या खाजगी कंपन्या ज्या करत आहेत त्या कंपनीचे एक आहेत हे नर नरेश. च्या परवाच्या एकंदरीत घडामोडीमध्ये त्यांचा वारंवार माध्यमावर उल्लेख होत होता आणि ते या सगळ्यांच्या मागे आहेत. खरं तर भाजपने त्यांना कामाला लावलंय का हाच एक प्रश्न निर्माण होतो. आणि त्याचबरोबर हे जी काही चौकडी आहे म्हणजे अजित पवार गटाचे जे काही प्रफुल्ल पटेल, तटकरे, मुंडे आणि छगन भुजबळ ही चौकडी जी आहे ही त्या नरेश अरोडा यांचं नाव पुढे करून जो कार्यभाग त्यांना साधायचा तसं तर करत नाही ना, असा एक प्रश्न निर्माण होत आहे. आणि सुनेत्रा पवार या तातडीने मुंबईला जाण्यासाठी का तयार झाल्या, तर त्यांना पार्थ पवार यांनी कन्व्हिन्स केलं असावं. पार्थ पवार यांना सगळी परिस्थिती समजावून सांगून किंवा जर पक्ष विलीन झा म्हणजे विलिनीकरण झालं आणि पुन्हा सुमित सुप्रिया सुळे या नंतर त्यांच्याकडे जास्त सूत्रे गेली तर मग त्या अडचणीच्या ठरतील असं एखाद्या वेळेस पार्थ पवार यांना पटवून देण्यात आलं असावं आणि पार्थ पवार यांनी मग सुनेत्रा पवार यांना यांचं मन वळवलं असावं आणि त्यामुळे त्या रात्रीच मुंबईला रवाना झालं. म्हणजे हे सर्व काही घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि या सर्व प्रक्रियेमधून म्हणजे आता जे जे काही होणार होतं म्हणजे एकंदरीत एक एक रा राष्ट्रवादी काँग्रेस हा एक पक्ष राज्यामध्ये अस्तित्वात येणार होता, दोन्ही पक्ष एक होणार होते, ही काही जी प्रक्रिया चालू होती तिला आता मात्र मोठी खीळ बसत आहे. मित्रांनो, सकाळी आज शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे काही आपल्या मनात आहे ते बोलून दाखवलेलं आहे. आणि त्यांनी एक प्रकारे पक्षातले जे म्हणजे मी वारंवार जी चौकडी म्हणतोय तर त्या त्यातील काही दोन चार लोकांना गृहीत धरून आणि सुनेत्रा पवार यांच्यावर एक प्रकारची नाराजी व्यक्त केलेली दिसून आलेली आहे. आणि आता या विलिनीकरणाचं काय होईल असा प्रश्न शरद पवार यांना विचारला, ते ते म्हणजे मी काही सांगू शकत नाही असं ते बोललेत. आणि एकंदरीतच आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा म्हणजे काही लोक हायजॅक करतील असं दिसतंय. आणि जे त्याच्यामधले जे आमदार आहेत, जे प्रामाणिक आमदार आहेत किंवा जे भाजपकडे जाण्याची ज्यांची शक्यता नाही असे जे काही आमदार आहेत, जे राष्ट्रवादीच्या विचाराचे आमदार आहेत, तर त्यांच्यासाठी मात्र आता ही फार मोठी म्हणजे अडचणीची वेळ आलेली आहे असं एकंदरीत दिसतंय. कारण की पार्थ पवार हे अजून काही परिपक्व झालेले नाहीत आणि सुनेत्रा पवार या म्हणजे नामधारी उपमुख्यमंत्री असतील किंवा मंत्री असतील का त्या त्यांना जास्त अनुभव आहे असं नाही. त्यामुळे हे जे काही लोक आहेत, चार जण जे आहेत, हे चार जणच तो पक्ष पुढे नेतील आणि एक प्रकारे त्या पक्षामध्ये आपला चौथा सुभा निर्माण करतील. कारण त्यांची भाजपशी जवळीक जास्त आहे. प्रफुल्ल पटेल आणि तटकरे हे आजकाल म्हणजे त्यांचं त्यांचा कल जो आहे तो भाजपकडे जास्त आहे आणि मग भा भारतीय जनता पक्षाला किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हे पाहिजेच आहे. कुठलाही पक्ष जितका जास्त दुबळा होईल तेवढं भारतीय जनता पक्षाला ते पाहिजे आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर दुबळा होत असेल आणि पुन्हा अजित पवार गटाच्या लोकांमध्ये म्हणजे पक्षामध्ये जर पुन्हा एक फूट होणार असेल तर ती भारतीय जनता पक्षाला का नको आहे? त्यासाठी हे चार लोकांना हाताशी धरून जास्तीत जास्त पक्षाचं नुकसान करण्याचा प्रयत्न ही पुढे होईल असं सध्या तरी वाटतंय. म्हणजे येणारी आता निवडणुका जवळपास सगळ्या संपलेल्या आहेत. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा निकाल नऊ तारखेला लागेल. त्यानंतर राज्याची परिस्थिती जवळपास दिसेल काय म्हणजे कुणाचं किती शक्ती आहे राज्यामध्ये. परंतु त्यानंतर गेले म्हणजे पुढचे अनेक दिवस निवडणुका होणार नाहीत, त्यामुळे पक्षाची ताकद ही दिसणार नाही. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो अजित पवार ग पवारांचा होता तर त्या पक्षाचं मात्र पुढे नुकसान होईल असं आज तरी दिसतंय. आता अजित पवार यांच्या पक्षाचं नुकसान झालं तर ते शरद पवारांसाठी फायदेशीर आहे का तर ते सांगता येत नाही. कारण की जर त्या पक्षाचे दोन धडे झाले तर एक धडा शरद पवारांकडे पुन्हा येऊ शकतो, परंतु आज तशी परिस्थिती नाही. आणि एक धडा हा मात्र कायम भारतीय जनता पक्षाबरोबर राहू शकतो किंवा मग तो त्यांच्यासोबतच जा जाऊ शकतो. मित्रांनो, एकीकडे एक मोठा नेता राज्याने गमावलेला असताना त्याच्या बातम्या दोन दिवस चालल्या, परंतु आता अजित पवारची बा अजित पवार यांच्या संदर्भामध्ये कुठली बातमी आजच्या माध्यमावर नाही किंवा कुठल्या पेपरला नाही, तर ही सगळी बातमी म्हणजे बातम्यांचं रोख आता सुनेत्रा पवार यांच्याकडे झालेला आहे आणि राज्यातल्या घडामोडीकडे सध्या झालेला आहे. म्हणजे इतक्या लवकर एका मोठ्या नेत्याला विसरण्यात आले असं दुर्दैवाने म्हणावं लागतंय. बरं, आता त्या तो अपघात कसा झाला यावरही अनेक मतं व्यक्त केली जात आहेत. अनेकांचं तर असं ठाम मत आहे की तो अपघात नसून तो घातपात आहे. अजित पवार हे शरद पवार यांच्यासोबत जाणार होते आणि मग ते एकत्रित पक्ष जर भारतीय जनता पक्षापासूनच्या सरकारपासून वेगळा झाला असता आणि भारतीय जनता पक्षाला ते अडचणीचं ठरणार होतं, असं म्हणजे अनेक जण आपलं आपलं तर्क लावत आहेत. परंतु हा नेमका अपघात आहे का घातपात आहे हे शोधण्याची जबाबदारी सरकारची आहे. आता राज्याच्या सरकारने तर सी I डीची चौकशीची चौकशी जाहीर करून टाकली आणि सी I D ती चौकशी करत आहे, परंतु सी I D चौकशी ही कितपत योग्य आहे? आता देशातील जे काही मोठे नेते आहेत, समजा पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी किंवा उत्तर प्रदेशचे विरोधी पक्षनेते अखिलेश यादव यांनी या घटनेची उच्च सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशामार्फत चौकशी व्हावी अशी मागणी केलेली आहे. आणि ज्या म्हणजे अपघातामागे नेमकं काय कारण आहे किंवा ते का कसा घडण्यात आलेलं आहे याचे याची म्हणजे सत्यता पडताळण्यासाठी ही सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांमार्फतच चौकशी व्हायला पाहिजे अशी मागणी केलेली आहे आणि त्यात काही गैर नाही. आता सी I डीची चौकशी ही म्हणजे किती विश्वासार्ह राहील किंवा सी I D कुठल्या याच्यापर्यंत म्हणजे कुठ किती आत जाऊन चौकशी करेल हे सांगता येणार नाही. परंतु ही चौकशी जर एखादा निवृत्त न्यायाधीश का असेना त्यांच्या मार्फत जर होणार असली तर त्या चौकशीला मात्र तितकं महत्त्व असेल आणि त्या त्याची जी काही फॅक्ट फाइंडिंग आहे त्यावर पण मग लोकांचा विश्वास राहील. सी आय डीची चौकशी किंवा स्थानिक पोलिसांची चौकशी किंवा यासाठी एखादी एस आय टी वगैरे तर त्या त्या चौकशांना काही अर्थ नसतो. सरकारला जे अपेक्षित असतं त्या पद्धतीचे निकाल किंवा निष्कर्ष ह्या अशा चौकशा काढत असतात, हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. त्यामुळे म्हणजे सध्या अजित पवार यांच्या अपघाताच्या संदर्भातील चौकशीचं तर दुसरीकडेच राहिलं, परंतु नव्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथेबाबत चर्चा सुरू झाली आणि एकंदरीत हे सगळं काही जो प्रकार चालू आहे तो म्हणजे एकंदरीतच योग्य नाही किंवा तो मनाला पटण्यासारखा नाही असं अनेकांचं मत आहे. मलाही तेच वाटतंय. तर आताच्या पुरतं इतकंच. माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा. नमस्कार.